नेचर्स हिलिंग निसर्गोपचार या व्हिडिओ सिरीजमधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण जास्वंदाचे औषधी गुणधर्म जाणून घेणार आहोत. जास्वंदाचा जर आपण रंग बघितला तर लाल रंगाचे जास्वंद, पांढऱ्या रंगाचे, पिवळ्या रंगाचे अशा अनेक रंगाचे वेगवेगळ्या व्हरायटीचे जास्वंद आपल्याला भेटत असतात. पण हे माझ्या हातामध्ये जे लाल जास्वंद आहे तेच औषधी मानले जातात. याला इंग्लिशमध्ये hibiscus किंवा चायना रोज असं म्हटलं जातं आणि याला हिंदीमध्ये gudhal असं म्हटलं जातं. याच्यामध्ये vitamin B, vitamin C, beta carotene, iron, zinc, calcium, magnesium, potassium, folic acid यासारखे घटक सापडत असतात. तर याच जास्वंदाच्या फुलाचा चहा, याच्या पाकळ्या वाळवून त्याची पावडर बनवून तो जर आपण पिला तर तो औषधी ठरत असतो. जास्वंदाचे फुले चावून खाल्ले ते सुद्धा आपल्याला औषधी गुणधर्म युक्त असतात. आणि याच्या पान आणि याचे जे पाकळ्या आहेत त्याचं जर आपण तेल डोक्याला लावलं तर ते आपल्या केसांच्या वाढीसाठी उपयुक्त ठरत असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ह्याच जास्वंदाच्या झाडाचे औषधी गुणधर्म जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर आता आपण बघूयात जास्वंदाच्या फुलाचे औषधी गुणधर्म. पहिला औषधी गुणधर्म केस गळतीसाठी उपयुक्त. याचे पानं, फुलं याचं जर आपण तेल बनवलं तर आपले केस वाढणं, केस गळती थांबते. त्याचबरोबर आपले केस जर अकाळी पांढरे होत असतील तर ते काळे होण्यास मदत होत असते. जर आपल्याला केस वाढीसाठी आपल्याला काय करायचं आहे तर याचे फुलं, याच्या पाकळ्या, पानं आणि खोबरेल तेल याचं मिश्रण तयार करायचं. त्याच्यामध्ये कांद्याचा रस टाकायचा आहे आणि हे मिश्रण आपल्या डोक्याला लावायचं आहे. त्याच्यामुळे आपले केस गळतीची समस्या दूर होणार आहे. जास्वंदाच्या फुलाच्या ज्या पाकळ्या आहेत त्या आपली उष्णता कमी करत असतात. आपल्याला लघवीचं इन्फेक्शन झालेलं असेल, मूतखड्याचा त्रास असेल तर ते लघवीच्या संदर्भातील आजार हे जास्वंदाच्या पाकळ्या, फुलं बऱ्या करत असतात. जास्वंदाच्या फुलाचा रस आपण जर आपल्या डोक्याला लावला तर आपले केस चमकदार होतात, आपले अकाळी पांढरे झालेले केस काळे होण्यास मदत होत असते. त्याचनंतर आपल्याला पायाला, हाताला कुठेही मार लागला आहे, सूज आली आहे, वेदना असतील तर अशा वेळेस आपण जर याचे पानं उकळून ज्या ठिकाणी आपल्याला वेदना होत आहेत किंवा सूज आली आहे त्या ठिकाणी जर लावलं तर आपल्या वेदना आणि सूज कमी होण्यास मदत होत असते. स्त्रियांमध्ये त्यांच्या अंगावरनं पाळीमध्ये पांढरं पाणी जात असेल तर अशा वेळेस जर आपण याचे पानं, फुलं याचा जर वापर केला तर स्त्रियांच्या त्या समस्यामध्ये त्यांना उपयोगी ठरत असतं. आपल्याला वजन कमी करायचं आहे तर वजन कमी करण्यासाठी सुद्धा हे फुलं आणि याच्या पानाचा जर आपण सेवन केला तर आपलं वजन कमी होण्यास सुद्धा मदत होत असते. कारण की याच्यामध्ये लो कॅलरीज आहे. याचा जर आपण चहा उपाशीपोटी किंवा संध्याकाळी जर घेतला तर त्याने सुद्धा आपलं वजन कमी होणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला ब्लड ब्लड प्रेशर, रक्तदाब जर मेंटेन करायचा असेल तर त्यासाठी सुद्धा याचा चहा उपयोगी ठरत असतो. पण ह्या पाकळ्याचा चहा पित असताना आपण आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच याचा चहा प्यावा, कारण की यांनी बीपी लो होत असतो. त्यानंतर आपल्याला मधुमेह असेल आणि मधुमेहामध्ये सुद्धा याच्या पाकळ्या, याचा चहा उपयोगी ठरत असतो, पण डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आपण याचा चहा, पाकळ्यांचा चहा घेतला पाहिजे. त्यानंतर आपल्या त्वचेसंदर्भातील ज्या काही समस्या असतील त्याच्यामध्ये सुद्धा हे जास्वंदाचे फुलं उपयोगी ठरत असतात. आपल्याला स्किन टोन उजळण्यासाठी, आपली त्वचा उजळवण्यासाठी याचे जे पाकळ्या आहेत त्या उपयोगी ठरत असतात. आपल्याला अकाली वृद्धपण जाणवत असेल तर आपण जर याच्या पाकळ्या चेहऱ्यावरती लावल्या तर आपल्याला आपली त्वचा तेजस्वी होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर लिव्हर, किडनी, हार्ट याचं फंक्शन व्यवस्थित राहण्यासाठी सुद्धा हे जास्वंदाचं फूल उपयोगी ठरत असतं. हे होते ह्या जास्वंदाच्या फुलाचे औषधी गुणधर्म. आता जास्वंदाच्या फुलाचा चहा कोणी पिऊ नये. जी महिला गरोदर आहे तिने, जी महिला बाळाला स्तनपान करत आहे ती महिला, ज्यांना शुगर आणि डायबिटीज असेल तर त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच याचं सेवन करावं. ज्यांना उच्च रक्तदाब आहे, कारण हा याचा चहा रक्तदाब कमी करत असतो, त्याच्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आपण याच्या चहाचं सेवन करावं. आपण जर या फुलाचा चहा पिला आणि त्याला जर आपल्याला ते पिल्यानंतर जर आपल्याला उलटी आणि मळमळ होत असेल तर याचं सेवन आपण टाळावं. तर हे होते या जास्वंदाचे औषधी गुणधर्म. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल Dr Abhi's Clinicला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.